नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. खाजगी सरकारी रुग्णालयांच्या उपचार दरांमध्ये तफावत का? सर्वोच्च न्यायालयाने फटकारले. दरांमध्ये सुसूत्रीकरण आणण्याचे आदेश. अनंत अंबानी, राधिका मर्चंटच्या प्री वेडिंग कार्यक्रमासाठी बॉलिवूड कलाकारांची मंदियाळी. कलाकारांना विमानतळावरून आणण्यासाठी अंबानी कुटुंबियांनी विशेष सुविधा केली. यंदाच्या उन्हाळ्यात ना भारनियमन ना वीज टंचाई. महानिर्मितीने केली तब्बल 34,835 दशलक्ष युनिटची विक्रमी वीज निर्मिती. 2 वर्षात वीज टंचाई नाहीच. आजपासून 10वीची परीक्षा, 400 पथकांची कॉपीवर नजर. अर्धा तास आधी परीक्षा केंद्रावर पोहोचा. मला अटक करू द्या, कोट्यवधी लोक रस्त्यावर दिसतील, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. मराठा आमदार खासदार फडफड करायला लागलेत, नेत्याच्या बाजूने बोलतायत असं म्हणत जरांगेंनी विरोधात बोलणाऱ्या नेत्यांवर टीका केली. शरद पवार यांची आणखीन एक गुगली. मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्र्यांना गोविंद बागेत भोजनाचे निमंत्रण. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगचा पेपर मराठीत लिहिता येणार. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विधेयक मंजूर. विद्यापीठांना देणार सॉफ्टवेअर. प्रश्नपत्रिका दोन्ही भाषेत उपलब्ध होणार. तर दुसऱ्या महायुद्धापेक्षाही भयानक परिणाम असतील, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा अमेरिकेसह पश्चिमी देशांना इशारा. अमेरिकेच्या निर्णयामुळे भारताला फटका. लोकसभेसाठी महाविकास आघाडीची संभाव्य उमेदवारांची यादी समोर. शरद पवार गटाकडून एकनाथ खडसे, कोल्हेंना संधी मिळण्याची शक्यता. लोकसभेसाठी महाविकास आघाडीची संभाव्य उमेदवारांची यादी समोर आली आहे. ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे, अमोल कीर्तीकरांना संधी मिळण्याची शक्यता. महाराष्ट्रात 2000 बिबटे, 75% राहतात खुल्या क्षेत्रात. 32,000 ट्रॅप कॅमेऱ्यांचा डेटा. देशात 14,000 बिबट्यांची संख्या. मध्य प्रदेशापाठोपाठ महाराष्ट्रात सर्वाधिक. मॅरेज सर्टिफिकेट अभावी 50 ते 60 महिला परीक्षार्थींना केंद्रावर नो एंट्री. संतप्त परीक्षार्थींची जिल्हा कचेरीवर धाव, परीक्षा रद्द करण्याची केली मागणी. दिग्गज सेलिब्रिटी जामनगरमध्ये दाखल. अनंत अंबानी, राधिका मर्चंटचे प्री वेडिंग. जोगवड गावात अन्नसेवा सुरू. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.